28 जून रोजी तालुका सरपंच संघटनेच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना ग्रामपंचायत संदर्भात निवेदन देण्यात आले. यामध्ये महावितरण यांनी खंडित विद्युत पुरवठा जोडणे आणि खंडित करत असलेला विद्युत पुरवठा याला स्थगिती देण्याबद्दल निवेदन देण्यात आले. निवेदन देताना संघटनेचे अध्यक्ष अमोल नरोडे, उपाध्यक्ष श्वेता देशमुख, कार्याध्यक्ष उमेश दहातोंडे, सरपंच विशाल रिठे, प्रवीण लडे, मोनिका कराडे, पंकज मेटे, अश्विनी शेंद्रे, डॉक्टर अरुण भगत, अनिता सिसोदे, शिवाजी चव्हाण उपस्थित होते.
आज नांदगाव खंडेश्वर सरपंच संघटनेच्या वतीने आम्ही सर्व नांदगाव खंडेश्वरातील सरपंच माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ग्रामपंचायतचे पथदिवे गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून महावितरणाने खंडित केले असून ते ताबडतोब जोडून देण्यात यावे व जो बोजा ग्रामपंचायत यांनी वीज बिल भरण्यासाठी टाकलेला आहे तो शासनाने भरावा असे आम्ही निवेदन आज तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिले. त्याचबरोबर कमिशनरला आम्ही हे निवेदन दिलेले आहे व हा ग्रामपंचायतचा खंडित केलेला पुरवठा ताबडतोब सुरळीत करून द्यावा व ग्रामपंचायतवर कुठलाही बोजा व्यतिरिक्त पडू नये यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
Bureau report, Vidarbha news, Amravati.